आठ दिवस मातुसचा बाकडा पकडलाय. सगळं कारण होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हातात ते ठसे घेतले होते.
चला मित्रांनो, बघू शकता आम्ही खेकडे धरायला आलो आणि आपल्या आधी ती एक गँग आलेली आहे, ती गावातलेच आहेत, बट आपण त्याच्या पुढे आलो पळत. दाखवू शकतो हे माझा काका एक आहे आणि माझा भाऊ एक मोठा. आता आम्ही पाटात उतरणार आहोत. बघा पाटात उतरलेला आहो.
मासुली बघा मित्रांनो, ही बघा मासुली.
मासळी बघू शकता मित्रांनो. तर तर यायली ती म्हणे मोबाईलची टॉर्च लावतो तर ह्यो आहे मित्रांनो.
हे बघा.
बघून बघून धर धर म्हण्या धर.
मित्रांनो बघू शकता आपण खेकड्याची बहुणी झालेली आहे आपली.
बघू शकता मित्रांनो, बहुणी झालेली आहे आणि हा अशा प्रकारे क्रॅक दिसतो संध्याकाळी. मी त्याला कॅच करणार आहे आता, बघू शकता
दाखवते का खेकडा व्हिडिओमध्ये दाखवा.
मित्रांनो. एक धरलेला आहे आपण लवकर आणि मागून पोरं येत आहेत म्हण्या बरोबर. हां खिशात ठेवा चांगला त्याला वाटलं. एक धरलेला आहे, हलवू नका इथं म्हणे तू पाहत जा.
थांबा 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 थांबा.
पानी में आ गए हम.
इधर है.
है क्या? नहीं दिखा फिर से, मेरे ब्रदर को दिखा फिर से.
हा
इससे ग्रिप नहीं बैठती इसलिए ऐसा पकड़ना पड़ता है. गोट्याच्या आडी गेली की मित्रांनो ते बरोबर हात बसत नाही आणि डस डसायचे खूप चान्सेस असतात, कारण की आपला हात जरासा जरी हुकला तो बघू शकता.
बापा बघू शकता मित्रांनो केवढी दाप आहे.
याला म्हणतात रिअल khekda, ओरिजिनल विषय हार्ड, एकदम बेकार चावतो तो. हा पळण्याचा प्रयत्न करतो मात्र बूट काय आपला काहीच भारी आहे तेवढा. ताबूक पहिले पाया ना.
थांबता दाबू नको थांब.
नाही नाही ऐकच आहे.
तर बघू शकता जास्तच मोठा खेकडा आहे मित्रांनो.
पळले की पर परत घावणार नाही मित्रांनो आपल्याला तो.
सापडत पण नाही.
काढ बरोबर फोटो.
तर बघा मित्रांनो खेकडा दिसलेला आहे. तर आपण अजून खेकडे
आणि हा खूपच मोठा आहे, साईज याची बघू शकता.
तर चांगल्या घ्या, चांगल्या नको.
तर आपण अजून बघू शकतो खेकडा पुढे आहे का नाही.
पुढचा.
थांबू इथं थोडा.
तर मित्रांनो बघा कशा खेकडा आहे. तर
मित्रांनो परत एकदा फायनली खेकडा गवसलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे खेकडे असतात पाण्यामध्ये. बट तो मला लुक करत आहे, पण मी त्याला शांतपणे असा कोपऱ्यात घेऊन मला डसू शकतो तो. नाईन्टी एट धरे कॅमेरा धर, बरोबर दाखव.
गड्ड्यात लपला त्याच्यामुळे कॅच करायला अवघड जात आहे मित्रांनो, नाहीतर एका हातात पकडतो. बघू शकता, दाखवू तिकडे ठेवू दे, जाऊ दे. हां बघू शकता इकडे दाखवू, कॅमेरे पकडतो. आणि ही जागा अशी आहे की इथं कधी पण तुम्हाला एक ना एक खेकडा तरी दिसणार म्हणजे दिसणार.
मासळी आहेत आपल्या ह्याच्यात.
मासुळ्या पण दिसतात आपल्याला अशा प्रकारे, बघू शकता मित्रांनो. फायनली मित्रांनो परत दिसलेला आहे आपल्याला, बारीक आहे बघू शकता. अशा प्रकारे गवसतात आपल्याला. झाला का बंद मित्रांनो? बघू शकता
चला मित्रांनो,
असंच पुढं पुढं आलो होतो, दिसते का नाही बघूयात एखादा. माझा भाऊ बघत आहे टॉर्च लावून.
तर
आहे बघू शकता इथं दिसलेला आहे, घावलेला आहे आपल्याला एक. बघू शकता या प्रकारे हा दिसतोय. जर माझ्या भावाकडे कॅमेरा देतो मी आणि मी पकडणार आहे. पळण्याचे प्रयत्न करत होता मित्रांनो, बट असे खेकडे लहान लहान पळू शकतात.
नाही केलं नाही.
असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या पाठीला काटे काटे अटकले बघू शकता.
दाखवाय गेलं.
काय इथं एक घावलेला आहे मोठा.
तर बघा मित्रांनो, हे पण
चला परत दोन, त्या खेकड्यावर नको बॅटरी दाबत जाऊ का. हे तिथे एक आणि दुसरा कुठे हा इथं गौ मुळ्यामध्ये जाऊन तो भागायच्या दिशेला आहे, त्याला पकडू पहिले.
हे ते
पाणी.
असे धरतो मित्रांनो, पण कसं आपल्याला डसलेला नको ना, त्याच्यामुळे शांत क्रांती करावं लागते. नाही तर तसे तर मी पण धरले असते. असे धरायला काय एका हाताने धरते माणूस, डसली की मग. दोन घावले एका जागेवर, त्याच्या आधी तीन गवसले होते मित्रांनो, दिसले होते. थोडा पुरा पुढे आलेला आणि पाठ संपत येत आहे. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत घरी. पांढऱ्याने एंडिंग होत आहे. आता आपल्याला इथे लास्ट एक
बघा khekda दिसलेला आहे आपल्याला. तर चला आपला भाऊ पकडताय khekda. तर बघू शकता आपल्या भावाने khekda पकडलेला आहे.
तर भाऊ आपला खेकडा धुवून घेऊन घेत आहे. तर बघू शकता आपले खेकडा कसा क्वांटिटी आहे आपल्या खेकड्याची. बघू शकता आपल्या चुंगऱ्यातून खेकडे झाले.
नाही, एवढं अर्धा टाइम ना.
व्हिडिओ.